लोकांची घरं फोडणाऱ्या शरद पवारांच्या कर्माचं फळ म्हणून त्यांचंही घर फुटलं, हे वक्तव्य आहे नगरचे भाजपचे खासदार सुजय विखे पाटील यांचं. अजित पवारांनी बंड केल्यापासूनच शरद पवारांनी आजवर महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांची घरं फोडली म्हणून त्यांचंही घर फुटलं असा आरोप त्यांच्यावर होतो. आज हा विषय निघण्याचं कारण म्हणजे नुकतंच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे बंधू अनिल तटकरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यामध्ये प्रवेश झालाय आणि त्यांना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली आहे. खरं तर तटकरे बंधूंमध्ये पूर्वीपासूनच अंतर्गत वाद होता, पण त्या वादाचा फायदा घेऊन शरद पवारांनी सुनील तटकरेंच्या विरोधात अनिल तटकरेंना बळ दिलंय असं बोललं जातंय. आणि याच निमित्ताने शरद पवारांनी आजवर बेरजेच्या राजकारणासाठी महाराष्ट्रातली नेमकी कोणती घराणी फोडली किंवा घराण्यातल्या फुटीचा फायदा कसा घेतला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. यामधलं पहिलं घराणं आहे ते पवारांच्या मूळच्या बारामतीतलं काकडे घराणं. बारामतीमध्ये आज पवार घराण्याचा जो दबदबा आहे तो पूर्वी काकडे घराण्याचा होता. बारामतीतनं पवारांच्या आधी 2 वेळा खासदार राहिलेले संभाजीराव काकडे यांचा बारामतीत चांगलाच वचक होता. लोक त्यांना आदराने आणि प्रेमाने लाला असं म्हणायचे. पुलोद आघाडीकडून 1984 मध्ये लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवार हे बारामतीतनं तर जनता पक्षाकडून संभाजीराव काकडे हे केडमधून लढले होते. त्या निवडणुकीत काकडेंनी पवारांना आणि पवारांनी काकडेंना मदत केली होती. पवार जिंकले आणि काकडे हरले. याच दरम्यान एकाच वर्षात शरद पवारांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि त्या जागेवरती संभाजीराव काकडेंनी दावेदारी केली. या निवडणुकीत पवारांनी संभाजीराव काकडे यांचंच काम केलं होतं. इंदापूरचे शंकरराव पाटील यांना पराभूत करत काकडे हे दुसऱ्यांदा खासदार झाले होते. इथपर्यंत सगळं काही अगदी ठीक होतं, पण त्यानंतर 1989 मध्ये जनता दलाकडून काकडे हे पुन्हा बारामतीच्या लोकसभेसाठी उभे राहिले. त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या पवारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळं त्यांनी काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार शंकरराव पाटील यांच्या बाजूने ताकद ही पणाला लावली. या निवडणुकीत संभाजीराव काकडेंचा पराभव झाला. याच पराभवानंतर लाला म्हणजे संभाजीराव काकडे हे शेवटपर्यंत शरद पवारांचे कडवट विरोधकच राहिले. खरं तर काकडेंची ताकद होती तो म्हणजे मुकुटराव अप्पा म्हणजे संभाजी काकडेंच्या भावाने उभारलेला सोमेश्वर कारखाना. काकडे घराण्याला चितपट करायचं असेल तर सोमेश्वर कारखाना ताब्यात पाहिजे हे हेरूनच शरद पवारांनी कारखाना ताब्यात घेतला. संभाजी काकडेंचे पुतणे शहाजी काकडे यांना बिनविरोध चेअरमन केलं. चेअरमन पद देऊन त्यांना आपल्याकडे खेचून घेतलं आणि काकडे घराण्यात फूट पाडली. याच दरम्यान शहाजी काकडे यांच्यावरती घोटाळ्याचे आरोपही झाले होते. त्यामुळे कोंडीत सापडलेल्या शहाजी काकडेंना आपल्याकडे घेऊन पवारांनी काकडे घराण्यात फूट पाडली असा आरोप आजही होतो. नंतरच्या काळात सतीश काकडे हे सुद्धा पवारांच्या ताफ्यात सामील झाले. खरं तर फोडाफोडीच्या या राजकारणात बारामतीत आज काकडे घराण्याचं अस्तित्व हे पवारांच्या समोर अगदीच कमी असं राहिलंय.
या नंतरचं घराणं आहे ते बीडचं मुंडे घराणं. देशाचे माजी ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते Gopinath Munde हयात असतानाच त्यांचे पुतणे धनंजय मुंडे हे राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले होते. तेव्हा बीडमधला गोपीनाथ मुंडेंचा वारसा हे धनंजय मुंडेच आगामी काळात चालवणार हे सगळ्यांकडूनच बोललं जात होतं. मुंडे हे महाराष्ट्राच्या पातळीवर राजकारण करत होते, तर धनंजय मुंडे हे परळी आणि बीड जिल्ह्याचं राजकारण पाहत होते. 2009 साली Gopinath Munde बीडच्या मतदारसंघातनं लोकसभेवरती निवडून गेले आणि त्यांचा विधानसभा मतदारसंघ रिक्त झाला. या मतदारसंघातनं पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली. धनंजय मुंडेंची झालेली नाराजी दूर करण्यासाठी मुंडेंना विधान परिषदेवरती संधी देण्यात आली. पण इथूनच मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातल्या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली होती. त्यानंतर जानेवारी 2012 मध्ये धनंजय मुंडेंनी बंड करत परळीच्या नगराध्यक्षपदी आपला उमेदवार निवडून आणला. तसंच परळी कृषी उत्पन्न बाजार समितीत सुद्धा आपल्या गटाच्या ताब्यात घेऊन गोपीनाथ मुंडेंना धक्का दिला. या काका पुतण्यांमध्ये वाद एवढा विकोपाला गेला की 2013 मध्ये धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंडे घराण्यात झालेल्या वादाचा फायदा घेत शरद पवारांनी मुंडेंना फोडलं असा आरोप आजही पवारांवरती होतो. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंनी केलेल्या एका भाषणाचा संदर्भ आजही दिला जातो. मुंडे म्हणाले होते की काय झालं या राज्यातल्या सगळ्या पुतण्यांना, बाळासाहेबांना त्रास झाला, मला त्रास झाला, शरद पवार तुमची बारी आलेली दिसती आता. मात्र या संदर्भात शरद पवारांनी धनंजय मुंडेंना भाजप न सोडण्याचा सल्ला दिला होता असा प्रतिवाद आजही जितेंद्र आव्हाड यांच्याकडून सातत्याने केला जातो. पुढचं घराणं आहे ते बीडमधलं क्षीरसागर घराणं. बीडमधलं राजकारण जसं मुंडे घराण्याभोवती फिरतं तसंच ते क्षीरसागर घराण्याभोवती सुद्धा फिरतं. केशरबाई क्षीरसागर या काँग्रेसच्या खासदार होत्या. जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि रवींद्र क्षीरसागर ही त्यांची तीन मुलं राजकारणात आली. आईसह तिघाही भावांची कारकीर्द आधी काँग्रेस आणि नंतर शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर तिघेही राष्ट्रवादीत दाखल झाले. नंतरच्या काळात केशरबाईंचे नातू म्हणजे संदीप क्षीरसागर यांच्या मनात एक सल मात्र निर्माण झाली की आपल्या वडिलांनी काम करून सुद्धा त्यांना त्यांच्या केलेल्या कामाचा वाटा मिळत नाही आणि यातूनच मग संदीप क्षीरसागर यांनी आपलं वेगळं बस्तान बांधायला सुरुवात केली. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहूनच हे सगळं चालू होतं. मग 2019ला निवडणुकीच्या तोंडावरती जयदत्त क्षीरसागर हे राष्ट्रवादीतनं बाहेर पडले. इकडं शरद पवारांनी संदीप क्षीरसागर यांना राष्ट्रवादीची उमेदवारी देत बळ दिलं, तर तिकडं शिवसेनेनं जयदत्त क्षीरसागरांना उमेदवारी दिली. अटीतटीच्या लढाईत काका हरले आणि पुतण्या जिंकला. 2019च्या निवडणुकांमध्येच शरद पवारांनी भाकरी फिरवण्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावेळी पवारांच्या वक्तव्यावरती आक्षेप घेत ते नको तिथं भाकरी फिरवतात असं म्हणत शरद पवारांनी अनेक राजकीय घराण्यात फूट पाडली आणि आमचंही घर फोडलं असा आरोप जयदत्त क्षीरसागर यांनी केला होता.
यानंतर येतं ते साताऱ्याचं भोसले घराणं. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज म्हणून महाराष्ट्राला माहिती असलेल्या साताऱ्यातील भोसले राजघराणं सुद्धा काका पुतण्याच्या संघर्षाने पळून निघालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात अभयसिंहराजे भोसले यांनी स्वतःची छाप उमटवली होती. अगदी राज्याचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून सुद्धा त्यांचं नाव यायचं, पण शरद पवारांनी तसं मात्र होऊ दिलं नाही असं स्थानिक पत्रकार सांगतात. याच दरम्यान उदयनराजे विरुद्ध अभयसिंहराजे यांच्यातला संघर्ष हा अगदी टोकाला गेला होता. पहिल्यांदा गोपीनाथ मुंडेंनी उदयनराजेंना भाजपात घेतलं आणि या वादामध्ये ठिणगी टाकली. मात्र त्यानंतर शरद पवारांनी अभयसिंहराजेंचं महत्त्व कमी करण्यासाठी उदयनराजेंना मोठं केलं आणि बळ दिलं. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर अभयसिंहराजे पक्षात उशिरा सामील झाले हे शरद पवारांनी हेरलं होतं. भविष्यात अभयसिंहराजेंची आपल्याला अडचण होऊ शकते हे हेरूनच त्यांनी उदयनराजेंना पक्षात घेतलं आणि ताकद दिली असं सांगितलं जातं. अभयसिंहराजे आज हयात नाहीयेत, पण गेल्या 35 वर्षांपासून भोसले घराण्यातला वाद हा आजही उदयनराजे विरुद्ध शिवेंद्रराजे असा चालू असलेला दिसतो. हा वाद आज भाजपमध्ये हे दोघे जाऊन सुद्धा संपलेला नाहीये. यानंतरचं घराणं आहे ते सांगलीचं Vasantdada घराणं. 1978 मध्ये पुलोद प्रयोगावेळी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना अंधारात ठेवून शरद पवारांनी त्यांचं सरकार पाडलं होतं. आपल्यापेक्षा ज्येष्ठ आणि बलाढ्य नेत्यांचं आणि त्यांच्या घराण्याचंही खच्चीकरण हे शरद पवार करायचे, ही त्यांच्या राजकीय वाटचालीची खेळी होती असा आरोप पवारांवर होतो. त्यांच्या या राजकीय खेळीचा बळी ठरलेलं ते वसंतदादांचं घराणं. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर त्यांनी दादा घराण्यात फूट पाडली. दादांचे पुतणे विष्णू अण्णा यांचे चिरंजीव मदन पाटील यांना आपल्या गटात ओढलं. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसतर्फे प्रकाशबाबू पाटील आणि राष्ट्रवादीकडून मदन पाटील उभे राहिले. त्यात प्रकाशबाबू पाटील विजयी झाले, पण या निवडणुकीमुळे मुख्यमंत्र्यांचं घराणं असलेल्या वसंतदादांच्या घराण्यात भाऊबंदकी झाली. पुढचं घराणं आहे ते अकलूजचं मोहिते पाटील घराणं. मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्यातलं बडं घराणं. सोलापूरसह इतर काही जिल्ह्यांमध्ये त्यांचा चांगलाच दबदबा आहे. शरद पवार यांचं आगामी काळातलं उपद्रव मूल्य लक्षात घेऊनच विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत सामील झाले असं बोललं जातं. याच विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये शरद पवारांनी बेबनाव घडवला असं सांगितलं जातं. विजयसिंह मोहिते पाटील हे पंढरपूरच्या विधानसभा मतदारसंघातनं 2009च्या निवडणुकीत भारत भालके यांच्याकडून पराभूत झाले होते. त्यामागे सुद्धा शरद पवारांचाच हात होता अशा चर्चा आजही सोलापूरच्या राजकारणात रंगत असतात. यानंतर येतं ते पाथर्डीचं राजळे घराणं. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातलं राजळे घराणं हे सुद्धा राज्याच्या राजकारणात महत्वाचं ठरतं. आधी काँग्रेसी विचारांचे असलेल्या या घराण्यातल्या नेत्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि नंतर भाजपात प्रवेश करून आपली राजकीय कारकीर्द ही पक्षांतराची ठेवली. या घराण्यातले राजीव राजळे हे राष्ट्रवादीचे आमदार होते आणि शरद पवारांचे ते निकटवर्तीय म्हणून सुद्धा गणले जायचे. मात्र नंतरच्या काळात राजीव राजळे आणि त्यांच्या पत्नी मोनिका राजळे या भाजपात गेला.
राजीव राजळेंच्या निधनानंतर त्या भाजपच्या आमदारही झाल्या. मात्र राजळे कुटुंबात भाऊबंदकीचा हा वाद आधीपासूनच होता. कारखान्याच्या वादाची सुद्धा त्याला किनार होती. पण तिथं मोनिका राजळे यांना शह देण्यासाठी त्यांचे दीर शिवशंकर राजळे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेत शरद पवारांनी राजळे घराण्यात सुद्धा फूट पाडली असं सांगितलं जातं. तर ही होती काही प्रमुख घराणे ज्यांच्यामध्ये शरद पवारांनी बेरजेच्या राजकारणासाठी फूट पाडली असं सांगितलं जातं. या घराण्यांशिवाय अगदी जनता दल पासून ते शिवसेना, काँग्रेस आणि शेकाप सुद्धा पवारांनी फोडली हा आरोप पवारांवर होतच असतो. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी आजवर या फोडाफोडीच्या राजकारणातनं नेमकं काय साध्य केलं? खरंच शरद पवारांनी आधी जी फोडाफोडी केली त्याचा परिणाम त्यांना अजितदादांच्या बंडामार्फत भोगावा लागतोय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.